आज मी बनवणार आहे palak paneer. तर मी इथे घेतलेले आहे हे पालक नीट करून घेतला आहे, पनीर, टोमॅटो, हिरवी मिरची दोन, लसूण आणि अद्रक हे घेतलेलं आहे. आणि इथे दुसऱ्या साईडला मी गरम पाणी करून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये हा पालक आपल्याला एक ते दोन मिनिटे घालून ठेवायचा आहे, जेणेकरून पालकचा कलर आहे तसाच राहील, यासाठी हे आपण केलेले आहे. तर इथे नंतर मी घेतलेले आहे मिक्सरच्या भांड्यात लसूण, आलं, हिरवी मिरची, टोमॅटो आणि जिरे आणि तो पालक आपल्याला त्यामधला काढून यामध्ये मिक्सरमध्ये च्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि हे आपल्याला बारीक न पाणी घालता वाटून घ्यायचे आहे. तर आता आपण हे वाटून घेऊया. तर हे बघा, वाटल्यानंतर ही ग्रेव्ही अशी झालेली आहे आणि कलरही एकदम सुंदर आलेला आहे. त्यानंतर इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तर त्याच्यामध्ये हे अर्धा चमचा हळद, धने पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा हा पनीर मसाला आणि मीठ हे सगळं मी या तेलामध्ये टाकले आहे. आणि हे फोडणी चांगली कडल्यानंतर यामध्ये पनीर टाकायचे आहे आणि लगेचच ते मिक्सरमध्ये जे आपण ग्रेव्ही तयार केलेली आहे ती ही ग्रेव्ही यामध्ये घालून घ्यायची आहे. बघा, एकदम अतिशय सुंदर दिसत आहे. तर नंतर मी थोडंसं पाणी आणि हे एक चमचा बेसन पीठ वापरलेले आहे मी, कारण त्याची कन्सिस्टन्सी ही एकसारखी राहिली पाहिजे, यासाठी मी इथं एक चमचा बेसन पीठ वापरलेले आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतून ते पाणी याच्यामध्ये टाकलेले आहे. तर आता ही भाजी मीडियम गॅसवरती आपल्याला एक दहा मिनिटे उकळत ठेवायची आहे, जेणेकरून त्याची त्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी एकसारखी होईल आणि पनीर हे शिजेल. तर ही अशा प्रकारे मी झटकीपट पालक पनीरची भाजी बनवली आहे. तर तुम्ही करून बघा कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आणि जर कोणी सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर.